तिवसा शहरामध्ये भाजपाच्या विजय रॅलीमध्ये बौद्ध तरुण गजानन रामटेके याला मारहाण झालेली विजय रॅली काढली ठीक आहे सत्ता आली आमदार निवडून आला म्हणून मस्ती आली का तुमची मस्ती उतरायला आम्हाला वेळ लागणार नाही आणि तुम्ही आमचं किती आमदार निवडून आलात तर काहीच वाकडं करू शकत नाही तेवढं लक्षात ठेवा तुमची मस्ती उतरायला आम्हाला वेळ लागणार नाही हा भाजपला इशारा देतोय विजय रॅली काढताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर संभाजी भिडेचा फोटो कशासाठी दाखवला बाबासाहेबांच्या मुर्दाबादच्या घोषणा का दिल्या त्याला जिगरबाज गजानन रामटेकेंनी विरोध केला तर तुम्ही त्याला मारहाण केली विटानी मारहाण केली जातीवाचक शिवीगाळ केली ते पंचवीसशे तीस गुंड पोलिसांनी जर अटक केले नाही तर याचे परिणाम वाईट होतील राज्यामध्ये తీవ్ర స్వరూపా ఆందోళన రా సహాయ దివ్య వరకు అటాసేసే నివడు అమ్దారు వాట అంగా ప్రయత్న తులే వీసీస अटक का केले नाही त्यांची सुटका का केली याचं उत्तर पोलिसांनी द्यावं आणि जबाबदार पोलीस जो कोणी डीवाय एस पी पीआय असेल त्याचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे आम्ही कदापि शांत बसणार नाही आमच्या आया बहिणींना दगड मारणाऱ्या मास्टर माइंडचे तुम्ही फोटो घेऊन बाबासाहेबांच्या पुतळ्यावर हो जात आहे कोण लागून गेला तो महापुरुष आहे कोण आहे तो भिडे कोण आहे त्याचे फोटो बाबासाहेबांच्या पुतळ्या नेऊन ना तिथे गाजवताय नाचवताय जय श्रीरामच्या घोषणा पुतळा कशाला देत आहे जय भीमच्या घोषणा द्यायला तुम्हाला लाज वाटते आणि आमचा तरुण विचारतो तो तुम्ही त्याला दगडाने विटाने मारताय जीव घ्याना हल्ला करताय चाकूनी भोगून देण्याची धमकी देत आहे हे कदापि चालणार नाही भाजपानी जर याची दखल घेऊन याच्यामध्ये कारवाईची भूमिका सरकारने जे काही नवीन सरकार येईल त्यांनी जर घेतली नाही तर पहिलं आंदोलन या ठिकाणी सुरू झालं म्हणून समजा आणि आमच्या अंगावर सत्ता गाजून जर यायचा प्रयत्न केला आणि संकेत दिले की आमची सत्ता आली ना आम्ही पुतळ्यावर चढून बिडेला दाखवू तर याद राखा हे महागात पडेल एवढं महागात पडेल पळता भुई थोडी वेल आजही बिडेला महाराष्ट्रात फिरता येत नाही आमच्या भीमसैनिकामुळे एवढं लक्षात ठेवा भाजपला जर मस्ती चढली असेल तर त्यांनी खुल्या आम सांगावं त्यांची मस्ती उतरवता येते पॅन्थरुगच आम्ही इथं बसलेलो नाहीत आणि म्हणून याच्यातल्या सर्व आरोपीला अटक झाली पाहिजे गजानन राम टेकेला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे ते पोलीस स्टेशनला आरोपी नेले आणि सोडले कुणी त्या पीआयचं निलंबन झालं पाहिजे अट्रॉसिटी अॅक्ट सगळ्या कलमा कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हे सगळे कर्मठ संघटनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी मोक्यासारखा गुन्हा त्याच्यावर दाखल केला पाहिजे तडीपार केलं पाहिजे विजयी रॅली काढताना आमच्यावर अटक करताय तो कोण वानखेडे आमदार निवडून आलाय नवीन त्याला सह आरोपी करा त्यांनी जर याच्यामध्ये इंट्रे, इंटर इंटरेस्ट घेऊन त्या आरोपींना जर पोलिसांच्या ताब्यात दिलं नाही तर त्यांना सुद्धा सह आरोपी केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी आंदोलनातली भूमिका मांडल्याशिवाय शांत बसणार नाहीत ही योग्य नाही पहिल्याच दिवशी आमच्यावरती अटॅक याच्यासाठी तुम्ही सत्तेत आलात याच्यासाठी तुम्ही आम्हाला असणार टार्गेट करायला निघालात तुम्ही संकेत काय देताय त्याला सोडणार नाहीत ज्यांनी कुणी गजानन राम टेकेवरती हल्ला केलाय त्याला आम्ही सोडणार नाहीत